बरं, कुणाला काही प्रश्न आहे?
मॅडम, मला पडलाय प्रश्न.
हम्म, तुम्हाला पडणारच की, विचारा.
होय मॅडम, पुढच्या बी परीक्षेत एवढा अवघड प्रश्न असणार होय? नाही म्हणजे इंग्रजी आमच्या डोसक्याच्या बाहेरचा आहे व.
हो, पण असं बोलून कसं चालेल? आता समज उद्या तू परदेशात नोकरीसाठी गेलास तर तिथं तुमची ही मराठी किंवा घाटी हिंदी चालणार नाही ना, तिथं तुम्हाला इंग्लिशच बोलावं लागेल.
पण मॅडम, अहो आपल्या इकडच्या पोरासनी आपल्या गावातल्या गावात नोकऱ्या मिळणार आणि मग असं बाहेरच्या गावात नोकरी कोण देणार आहे? अहो इथं दहावी ड मधनं दहावी अ मध्ये यायचं म्हणलं तरी एवढा ताप होतोय आणि आपल्यासनी असं अमेरिकेला कोण जाऊन देईल?
कुणी जाऊ देणार नाही, पण तुम्हाला जावं लागेल. आणि आता कितीतरी विद्यार्थी स्कॉलरशिप मिळवून जातातच की परदेशात शिकायला. आणि तुम्ही स्वप्नच मोठी बघितली नाहीत तर इथेच अडकून राहाल.
पण मॅडम, आपण जर बाहेरच्या देशात जाऊन काम केलं तर मग त्याचा फायदा त्यांच्या देशाला होईल, मग अ, आपल्या देशाचं काय?
नोटीस.
बरं झालं मोरे काका तुम्ही आलात.
आता जंगम सरांनी पाठवले की यावंच लागतंय की. पण का हो मॅडम?
काही नाही, या मुलांना असे प्रश्न पडतात ना की माझ्याकडेही त्याची उत्तरं नाहीत.
अहो लय चाबरी आहे ती, मला बी नका तसलं प्रश्न विचारून भांडण सोडते ती. तुम्ही नका लक्ष देऊ, तुम्ही आपली नोटीस वाचा.
हं.
बरं, मराठीत आहे?
अहो मराठी ते म्हणजे तुम्हाला काय वाटलं माझं मराठी कच्चं आहे?
हा, तसं नाही.
अहो मराठीत शाळेत शिकली आहे मी.
हां हां.
कसली नोटीस आहे मॅडम?
दम काढ की व्हायच, मॅडम वाचतात ना.
अरे विचारलं आपलं बिचारीनं, तू गप ऐक की.
बरं ऐका.